परमेश्वर म्हणतात तो म्हणजे मीच आहे. देवानं सांगितलं. बघा झेंडूचं झाड, बघा झेंडूचं झाड वाळून जात. अरे पाकळ्या सुद्धा वाळून पडतात, पाला पडून जात, आतलं बीज मात्र तसंच राहत. तसं मामाने सांगितलं, अरे मी कधीच नाश पावणार नाही असं आत्मतत्व आहे, कधीच नाश पावणार नाही असं आत्मतत्व आहे. सृष्टीचं चक्र चालवणारा कोणीतरी आहे, त्याला परमेश्वर म्हणतात, तो म्हणजे मामा. मामाने सांगितलं, अरे गौरीच्या खंडाप्रमाणे ही ब्रह्मांड जळल. अरे भावाला बाळानो बहीण ओळखना झाली, सासऱ्याला बाळानो सून ओळखना झाली. अरे डोंगरा एवढं पाप झालंय आणि द्वारे एवढं फक्त पुण्य शिल्लक राहिलंय. मामाने सांगितलं, अरे धर्म बुडून गेलाय, सत्य फासाव गेलंय, फक्त या दोऱ्याच्या पुण्याच्या आधारावर सगळा डोंगर तरलाय. आणि खरोखर धर्माचं रक्षण करण्यासाठी माझ्या मामाने साक्षात शिव अवतार धारण केलाय. अरे कोणताही रोग असू द्या, अरे किडनी फेल असू द्या, कॅन्सर असू द्या, जिथं डॉक्टर लोक हात टेकतात, जिथं आजाराला औषध मिळत नाही, तिथं माझा मामा आज सुद्धा इलाज करतोय. मंडळी मग लक्षात घ्या काय मामांचा अधिकार आहे. अरे मामा समाधी काळामध्ये सांगत होत, अरे मला बाळण धुवायचंय, मी जागा शोधतोय. बाळण कोण होते? महिला मंडळ प्रस्तुत होतात, पण मामा समाधी काळामध्ये मामा सांगायचे, अरे मला बाळण धुवायचंय, मी जागा शोधतोय. आज मला सांगा, अरे मामा झाला का रे बाळण? आज आदमापूरला गेला तर पायी ठेवायला जागा नाही. आज एकोणीस पालखी सोहळे, रोज भक्तांचा महापूर. अरे खोंड्या माळाला रोज यात्रा भरवणारा कलियुगातला देव म्हणलं तर या जगाच्या पाठीवर फक्त बाळूमामा. अरे आपल्या गावातली देवाची यात्रा कुलदैवत असेल, गावची यात्रा असेल, वर्षातून एकदा दोनदा चारदा भरल, पण खोंड्या माळाला रोजच यात्रा भरवणारा कलियुगातला देव म्हणलं तर या जगाच्या पाठीवर फक्त बाळूमामा. मामा सांगायचे, अरे खोंड्या माळाला माझ्या मेंढी माऊलीचं जाळं मारा, अरे भक्तीचा मळाच खोलून दाखवतो. आणि खरोखर मंडळी, अरे गावात सप्ताह वाचला तर वर्गणी निघत नाही आणि मामांचा पालखी सोहळा येतोय आणि प्रत्येक जण राबतोय. महिला मंडळ रोज येऊन तळावर सेवा करतात, सगळे मेंढके मंडळी असतील, गावची लोक येऊन तळावर सेवा करतात. अधिकार काय का तर मामांनी कोणाचा पगार थांबवला नाही. ह्या जन्मात दिला नाही तर पुढच्या जन्मात सुद्धा मामा पगार देते. खरोखर मामांचा अधिकार फार मोठा आहे. तर असंच एकदा मामा वर्षातून पाच देव करायचे, वर्षातून पाच देव करायचे. अश्विन होते एकादशीला पंढरपूरला जाणार, पांडुरंगाला महाअभिषेक घालणार, त्यानंतर विठ्ठल गुरुदेवाला तिथेही प्रसाद करणार, आप्पाच्या वाडीला तिथेही शिकरण भाताचा प्रसाद करणार, ज्योतिबाचा डोंगर चढायचा तिथेही तिथेही प्रसाद करणार, खाली उतरणार, अंबाबाईला साळी चोरळी पातळ आहेर करणार. असंच पंढरपूरला गेलं, दहावीस माणसं मामांबरोबर होती. आणि मामाने सांगितलं, रे आपण चंद्रभागेचं स्नान करूया.
आणि नंतर पांडुरंगाचं दर्शन घेऊया. अरे धूळ पावलानं गेलो तर पंढरीचा पांडुरंग स्वतःला त्रास करून घेतो आणि मला पाहिलं की पांडुरंगाचं डोळं भरून येतात. त्यावेळेस मंडळी बघा, मामांचे भक्त आपल्यासारखेच काहीतरी शंका करून, मामा अहो पांडुरंग म्हणजे दगडाची मूर्ती आणि काय सांगताय तुम्ही, तुम्हाला पाहिलं की पांडुरंगाचं डोळं भरून येतात, हे काय आम्हाला पटण्यासारखं नाही. डॉक्टर गरड ज्यांचा कॅन्सर मामाने तीन मोठी मिरची पूड चारून बरा केला, तेच डॉक्टर गरड बोलायला लागलं आणि दहावीस माणसांना घेऊन डॉक्टर गरड पुढं पुढं चालायला लागलं. नाईलाजानं सुद्धा मामांना सुद्धा जायला लागलं. प्रथम मामांनी दर्शन घेतलं. जसं पांडुरंगाच्या चरणावर मामांनी मस्तक ठेवलं तसं पांडुरंगाच्या डोळ्याला अश्रू धारा लागल्या. अरे बघता बघता मामांचं डोकं ओलं चिंब झालं. अरे डॉक्टर गरडनं तर भोट पेटावून घेतलं आणि खरोखर मामांनी त्यावेळेला सांगितलं, अरे घ्या बाबा दर्शन. जसं बाकीच्या भक्त मंडळींनी दर्शन घेतलं तसं मामांनी सांगितल्याप्रमाणे अरे पांडुरंगाचे पाय लहान मुलाच्या पायाप्रमाणे सजीव लागलं, कोमल आणि सजीव लागलं. अरे पंढरीचा पांडुरंग साक्षात सजीव आहे हे जगाला मामाने दाखवून दिलं. काय मामांचा अधिकार विचार कर. तसंच पंढरपूर यात्रा आटपली मामाने, पंढरपूर यात्रा आटपली अंबाबाईला दीडशे रुपये किमतीचा मामाने त्यावेळेस शालू विकत घेतला. शालू विकत घेतला. नंद्याचे विठू पाटील होते. त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे हा शालू घे, तुझ्याकडे राहू दे, अंबाबाईला देण्यासाठी चालल्यात. जसं मंदिरात जाणार एवढ्यात एक म्हातारी बाहेर आली, जुनेर नेसलेली होती, पाय हातामध्ये पाण्याची कळशी होती, घागर होती, मामांच्या पायावर पाणी घातलं आणि ती म्हातारी बोलायला लागली, देवा अरे खरं तर मीच तुझ्या दर्शनासाठी येणार होते, पण तूच माझ्या दर्शनासाठी आला होय. मामाने त्या नंद्याच्या विठू पाटलाला सांगितलं आणि तो शालू त्या म्हातारीला दिला. त्यावेळेस विठू पाटील बोलायला लागले, मामा अहो देवीला आणलेला शालू त्या म्हातारीला का दिला? मामाने सांगितलं, अरे विचार केला. म्हातारी चालत चालत चालली होती. म्हातारीला विचारलं त्यावेळेस म्हातारीने सांगितलं, अरे मामा कोण आहेत हे मला माहित आणि मी कोण आहे हे मामाला माहित आहे. थोड्याच वेळात म्हातारी अदृश्य झाली आणि सगळेजण भक्त मंडळी महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जसं दर्शन घ्यायला गेले, अरे त्या म्हातारीला दिलेला तोच शालू देवीच्या अंगावर होता. मग विचार करा, अरे रूप पालटून जर देव देवता जर मामांच्या दर्शनासाठी आतुर होत असतील तर तुम्ही आम्ही माणसं लेका हो, आपण मामांच्या दर्शनासाठी सेवेसाठी का आतुर झालो नाही पाहिजे? बरोबर बरोबर मामांच्या नावानं. तर मंडळी असाच एक मामांचा भक्त होता चिपरी गावचा.
झेंड्याच्या पट्ट्यातले सगळे भक्त मंडळी आजूबाजूचे असतील, उठा, इकडे तिकडे ऍडजस्ट. झेंड्याच्या पट्ट्यात कुणीही बसायचं नाही, सगळ्यांना नियम माहिती आहे. चला उठा पटकन. देवाचा झेंडा दिसतोय, सरळ लाईनीमध्ये एकही माणूस बसणार नाही. बरोबर बाळूमामांच्या नावाला. तर मंडळी, हे चिपरी गावचे मायाप्पा बेडगे मामांच्या आशीर्वादाच्या जीवावर भाताचं पीक एवढं सुंदर आलेलं होतं, छातीला लागल एवढं सुंदर मामांच्या आशीर्वादानं पीक आलेलं होतं. आणि खरोखर मामांची सेवा केल्यानंतर देव आपल्या घरामध्ये पाणी भरल्याशिवाय राहत नाही. आपलं कोणतंही अडलेलं काम असेल, मामांची सेवा भक्ती केल्यानंतर ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. फक्त तशी सेवा तशी भक्ती करायला पाहिजे. आणि त्याच वेळेला चिपरी गावचे हे मायाप्पा बेडगे, अरे भाताचं पीक सुंदर आले, अरे मामांच्या आशीर्वादानं चांगलं आले म्हणून दाखवण्यासाठी एका मित्राला बाळू मानगावेला घेऊन शेतावर मायाप्पा बेडगे गेला. पीक सगळं दाखवलं आणि मनामध्ये विचार आला कुणाच्या, त्या बाळू मानगावेच्या. अरे मायप्पा, अरे मायप्पा बेडगे, अरे तुझ्या पिकावर कुणाचा तरी दरोडा पडतोय बघ. काय सांगितलं, काय लोकांना चांगलं झालेलं देखून, अरे तुझ्या पिकावर कुणाचा तरी दरोडा पडतोय बघ. अरे शात क्षणाला नऊ दहा पाच फूट उंचीचा भला मोठा नाग राजा त्या बाळू मानगावेच्या अंगावर धावून गेला. फुसफुस फुत्कार करायला लागला, बाळू मानगावे पळायला लागला आणि तो भला मोठा नऊ दहा फूट लांबीचा नाग राजा त्याचा पाठलाग करू लागला. पळता पळता बोही सापडाना. अरे पळत होता पळत होता, खांद्यावर त्याच्या घोंगडं होतं आणि तेच बाळू मानगावेनं ते घोंगडं त्या नागाच्या अंगावर टाकलं. तसा तो नाग राजा जाग्यावर फणा काढून उभा राहिला. त्यावेळेस मायाप्पा बेडगेला बोलायला लागला, अरे तुझ्या पिकाबद्दल बद्दच बोलायला लागलो, अरे मला क्षमा कर. त्यावेळेस बाळू मानगावेला मायाप्पा बेडगे सांगू लागला, अरे मामांचं स्मरण कर, मामांची आठवण कर, मामांचा धावा कर. मनामध्ये हात जोडलं, देवाचं आठवण काढली, मामांची आठवण काढली, तसा तो नागराजा निघून गेला. दुसरा दिवस उजाडला. बाळू मानगावे आणि मायाप्पा बेडगे दोघ जण मामांच्या दर्शनासाठी मामांच्या तळावर आलं. जसं तळावर आलं, मामा तंबूच्या उजव्या बाजूला नेहमी बसायचं, दोन पायाच्या चवडीवर. त्याच वेळेला मंडळी बाळू मानगेवर मानगावेला मामा बोलायला लागले, अरे कुणाच्या पिकावर दरोडा पडत होता म्हणतोय, आणि तो नागराजा कुणाच्या पाठीमागे लागला होता. त्याच वेळेला बाळू मानगावेला घाम फुटला. तो नागराजा दुसरा तिसरा कुणी नव्हता, साक्षात माझा बाळूमामा. अरे मामांनी सांगितलं, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. ज्यावेळेस संकट येईल तेव्हा नुसतं फक्त नाव घ्या. ते पण इथं सांगितलं नाही, जगाच्या पाठीवरून कुठून बी हाक मारा, तुमच्या पायाच्या टाचखाली अरे म्याच आहे मामांनी सांगितलं.
मग विचार करा, जगाच्या पाठीवरून हाक मारा सांगितलंय, फक्त माझ्या तळावर येऊन नाही, संकट येईल तेव्हा नुसतं नाव घ्या, मी तुमच्या जवळच. ज्यांनी मामांसोबत सहा वर्ष बकरी राखली, दुंडप्पा कांबळे मामा आजही मंडळी जिवंत आहेत. मंडळी आजही जिवंत आहेत. एकोणीसशे साठ ते सहासष्टच्या कालावधीमध्ये ज्यांनी मामांसोबत बकरी राखली त्या आज जिवंत आहेत. अरे मामांचं त्यांचं भक्तीचं प्रेमाचं भांडण होणार, कधी कधी मामा काठी घेऊन मारायला धावणार, पण मामा सांगायचे अरे तू माझा गडी नव्हा, अरे आप्पाच्या वाडीचा मोठ्या देवाचा गडी हाय, म्हणून मी तुला आवडतोय, तुला मारणं माझ्यासाठी अवघड नाही, माझ्या संग वाद घालू नको. वाद चालूच ठेवला. आणि त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे मी काय कोण बाळू धनगर म्हणून काहीतरी समजशील का? अरे रांडाच्या, अरे माझ्या माघारी बघशील, जगात निशाण लावलं तर बाळू धनगर भग म्हणून सांगितलंय, आणि निशाण लावल्यानंतर बघशील का नाही म्हणून सांगितलंय. अरे या जगात मी उंच निशाण लावून जाणारा धनगर आहे. आणि आज दुंडप्पा मामा जिवंत आहेत म्हणतात. ते सांगतात, मामांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं होतं. अरे ते सांगतात, अरे माझ्या अगोदर जन्मलेली माणसं मेली, नंतर जन्मलेली माणसं मेली, या बघण्याकरता मामाने जिवंत ठेवलंय. मग मामाने सांगितलं होतं, अरे रांडच्या माझ्या माघारी बघशील, जगात निशाण लावलं तर बाळू धनगर बघ म्हणून सांगितलंय. बोला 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 मामांच्या नावानं. तर मंडळी असंच मामा एकदा पट्टण कडोली गावामध्ये गेले. दोन भक्त मामांबरोबर होते. एकवीस दिवसाचा मामांचा उपवास होता. आता मामांचा आहाराचं पथ्य फार कडक, फार कडक. एका गावामध्ये एकाच घरचं अन्न मामा खाणार, ज्याच्या इथं आचार विचार शुद्ध असेल, जिथं मांसाहार होणार नाही, अशा प्रत्येक गावामध्ये एकच घर असायचं. आता मामांमुळे हे दोन भक्त सुद्धा उपाशी होते, दोन भक्त सुद्धा उपाशी होत. एवढ्यात एक बाई तिथं आली, पारूबाई कुंभार तिचं नाव. अरे बाबा हो, एवढ्या उन्हामध्ये तुम्ही थांबलाय, तुम्हाला पाणी बिणी देऊ काय? त्यावेळेस माझ्या देवानं, या जगाच्या मालकानं, काशीच्या मालकानं, माझ्या ब्रह्मांड नायक बाळूमामानं सांगितलं, तो आम्हाला जेवायला देशील का? तिनं आनंदानं घरी नेलं, पाणी दिलं, भाजी भाकरी खाऊ घातली आणि मामानं आपली बहीण मानली. जगाच्या मालकानं बहीण मानावं किती पूर्व पुण्य असेल, विचार करा मंडळी. त्यावेळेस सांगितलं, अरे पारुबाई कुंभारींना सांगितलंय, इथून पुढं माझ्या एकवीस दिवसाच्या उपवासाचं पारणं तुझ्याच हातच्या जेवणानं सोडणार, तू काय कधी नैवेद्य चुकू नको. आणि मामा दरवर्षी पट्टण कडोलीला जायचं आणि मामांची मानलेली बहीण या पारुबाई कुंभारणीच्या घरी जाऊन एकवीस दिवसाचा उपवास सोडायचं. असंच मामा निंगापूरला होतं समाधी घेण्यापूर्वी दीड महिना अगोदर. त्यावेळेस मंडळी मामा अदृश्य रूपामध्ये या पट्टण कडोली गावामध्ये पारुबाई कुंभारणीच्या घरी गेले.
पारूबाई कुंभारीन पळत पळत आल्या आणि त्यावेळेस पाणी घातलं पायावर. त्यावेळेस मामा बोलायला लागले, मामा बोलायला लागले, अगं पारे, अगं पारू धनगर मेला म्हणून समजोय जग बोंब मारेल, पण मी मरणारा धनगर नाही, मी अमर आहे. माझ्या एकवीस दिवसाच्या उपवासाचं पारणं मी तुझ्याच हातच्या जेवणानं सोडणार, तू काय कधी नैवेद्य चुकू नको. आणि मामाने पुढं चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट ला महासंजीवनाची आदमापूर गावामध्ये समाधी घेतली आणि तो उपवास सोडायचा तो दिवस होता. नैवेद्याचं गाठोडं भरलं आणि आदमापूर गावामध्ये मामांच्या समाधीजवळ आणून ठेवलं. उघडलं जसं गाठोडं तसं मामांच्या आवडीचे पदार्थ गायब झाले. असं बराच वेळा झालं. अरे नाही मी असं समजू नका, अरे नाही असं समजू नका. ज्या दिवशी ओली झाडं उभ्यानं पेटल त्या दिवशी या जगात बाळू धनगर नाही म्हणून समजा. आणि खरोखर याच पारुबाई कुंभारी मामा ज्यावेळेस पंढरपूरला जायचे, आपल्या मानलेल्या बहिणीला सुद्धा पंढरपूरच्या यात्रेला घेऊन जायचे. पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर साडी चोळी पातळ आहेर करायचे. काय देवाचा महिमा, देव कुणाला काय सांगेल. मामा सांगायचे, अरे ज्याचं नाव माझ्या जिभेच्या शेंड्यावर येईल तो माझ्या मुलाप्रमाणे. खरोखर माझा देव सगळ्या जगा वेगळा, जगा वेगळा देव या मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन आपल्या गावामध्ये आलाय. अरे होईल तेवढी सेवा करा, होईल तेवढी भक्ती करा. आणि खरोखर मामा कुणाचा उपकार ठेवून घेत नाही, कुणाचा पगार मामाने आज तगायत थांबवलेला नाही. असंच मंडळी मामांचा तळ होता कापशी भागामध्ये बाळेघोल नावाच्या गावामध्ये. नंद्याचे विठू पाटील अनेक भक्त मंडळी आप्पाच्या वाडीचे शिंगाडी सगळे बोलत बसलेले होते. लहान लहान मुलं, शाळकरी मुलं रस्त्यानं चालली होती पांदीतून आणि बोलत होती, अरे आपण मामांना पाहायचं म्हणतोय, बरेच वर्ष झाली, बरेच दिवस झाले, देवाला कधी पाहिलं नाही आणि त्यांना समोर बसलेलं मामा माहीतच नाही. त्यांनाच विचारलं, अरे अरे बाळू मामा कुठे? सगळी लोक मामांच्या तोंडाकडे पाहायला लागली. अरे मामांनाच विचारायला लागले, मामा कुठे? मामा स्वतःनी सांगितलं, अरे त्या डोंगराकडे आहे बघ. मुलं डोंगराच्या दिशेने चालायला लागली. एवढ्या शिंगाडीला आवाज मारला, अरे त्या मुलांना बोलव. मुलं पळत पळत आली, मामांसमोर बसली. अरे तुम्हाला बाळू धनगराला पाहायचंय ना? अरे म्याच आहे बाळू धनगर, तुम्हाला चमत्कार पाहायचा, चमत्कार पाहायचा आहे. सगळी मुलं खुश झाली. त्यावेळेस मामांनी सांगितलं, अरे एकामेकाच्या कमरा घट्ट पकडा.